घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये नानासाहेबांनी जो धूमधडाका लावलेला आहे त्याच्यामध्ये शर्वरी सुद्धा सुटलेली नाहीये. शर्वरीला या सगळ्यामध्ये ऐश्वर्या आणि सारंग यांची साथ देण्यासाठी नानांनी असं काही फटकारलंय आणि या सगळ्यामध्ये नानांनी शर्वरीच्या पाठोपाठ ऐश्वर्या सगळ्यांच्या समोर एक्सपोज केलंय. स्वतःच्या तोंडाने स्वतःचा गुन्हा कबूल कर म्हणत आता ऐश्वर्याला कशा पद्धतीने तोंडून सत्य वदवून घेतलंय आणि त्यानंतर सारंगने काय केलंय? सारंगला सत्य समजल्यावरती आपल्याच वडिलांना मारणाऱ्या ऐश्वर्याचा परत बैल होऊन राहिलाय की या सगळ्यामध्ये त्याने स्ट्रिक्ट ॲक्शन घेतले. सगळं सगळं पाहू. नानासाहेब घरी आल्यावरती जानकी नानांना हवं नको सगळं पाहत असते, पण तिच्या मनात शंका असते की नाना, तुम्ही या सगळ्यामध्ये आता कोर्टामध्ये का असं बोललात? मी तुमच्या निर्णयाला बिलकुल चॅलेंज करत नाहीये. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही असं का केलं? नाना म्हणतात, जानकी, तुझा माझ्यावरती विश्वास आहे? जानकी सांगते, माझा तुमच्यावरती स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे नाना. नाना सांगतात, मग माझ्यावरती विश्वास ठेव, मी कधीही आता तुझ्या बाबतीत चुकीचं होऊ देणार नाहीये. जानकी म्हणते, नाना जाऊ दे, जे तुम्हाला वाटलं ते तुम्ही केलं, तुम्ही या घरामध्ये परत आलात, माझ्यासाठी त्यापेक्षा दुसरी आनंदाची कोणतीच गोष्ट नाहीये. असं म्हणत जानकीने या सगळ्यामध्ये आता नानांना पूर्णपणे सपोर्ट केलेला असतो. जो काही तुम्ही निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या मध्ये मी आहे, म्हणजे मी त्या निर्णयामध्ये तुमची साथ देणार आहे, असं म्हणत जानकीने आता नानांना सपोर्ट केलेला असतो. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे आता नानांनी सौमित्राला सांगून वकिलांना बोलवून घेतलेलं असतं. ज्या वेळेला नाना सौमित्राला सांगतात की वकिलांना बोलवून घे, त्यावेळेला नाना सांगतात, मुळातच मला शहाणे वकील बदलायचेच होते, कारण शहाणे वकिलांनीच तुम्हाला इकडे पेपर का आणून दिले माहीत नाहीये आणि सध्या शहाणे गायब आहेत. त्यामुळे शहाणे गायब असल्यामुळे हे त्यांना कुणी करायला सांगितलंय का, किंवा या सगळ्यामध्ये आता हे कुणी करायला सांगितलं असेल हे समजण्याचा सध्या काही मार्गच नाही आहे. आणि त्यामुळे त्यामुळे सध्या शहाण्यांचं सगळे मी हे पूर्ण करतोय, म्हणजे त्यांना मी माझ्या वकीलपत्र दिलेलं होतं ते कॅन्सल करून हे नवीन वकील आहेत आणि यां जे जानकी आणि ऋषिकेश यांनी आता मृत्यूपत्र वाचलंय तेच मृत्यूपत्र खरं आहे. आणि त्यामुळे आता जे काही बाकीचे प्रॉपर्टीचे हे आहेत ते सगळे प्रॉपर्टीचे हे रद्द होतील आणि जे पार्वतीचं मृत्यूपत्र आहे तेच खरं होईल. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाना खरं सांगायचं तर ही सुद्धा माझी भावंडच आहेत, या सगळ्यामध्ये तुम्ही आता प्रॉपर्टीचा निकाल लावू शकता. नाना म्हणतात, हे बघ, या सगळ्यामध्ये पार्वतीने काहीतरी विचार करूनच हे सगळं केलं असेल ना. त्यावरती ऋषिकेश सांगतो, नाना जो तुमचा निर्णय असेल तो निर्णय मला मान्य आहे. असं म्हटल्यावरती मग आता नाना सांगायला लागतात, ठीक आहे, बाकी सगळं झालेलं आहे, मला शरूला काही गोष्टी विचारायच्या आहेत. असं म्हणत ते शर्वरीच्या जवळ शर्वरीच्या जवळ आल्यावरती नाना सांगायला लागतात, शरू मला तुला इतकंच विचारायचं आहे की तू इतकी ह्याच्यामध्ये आंधळी झालीस की या सगळ्यामध्ये तुला आता आपले दादा वहिनी काय बोलतायत हे कळलंच नाही. शरू तू इतकी कोणाच्या अधीन कशी काय गेलीस? यावरती शर्वरी सांगते, नाना नाना मला माफ करा. यावरती नाना सांगतात, पण शरू तुझं हे वागणं मला नाही पटलं. म्हणजे आता तू ऋषिकेश आणि जानकी यांच्या विरोधात उभी राहिलीस आणि त्यांच्या विरोधात तू आता सुमित्राचे कान भरत राहिलीस, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्यावरती शर्वरी सांगते, नाना माझ्यासमोर जे काही हे चालू होतं ना त्यानंतर मी या सगळ्यामध्ये काय वागले मलाच कळलं नाही, मला माफ करा. यावरती मग आता ऋषिकेश सांगतो, नाना जाऊ दे, शर्वरी जे काही वागली ना ते तिच्यासमोर ज्या काही गोष्टी आणण्यात आल्या ना त्याच्यामुळे वागलेली आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्ही शरूला या सगळ्यामध्ये ना माफ करा. मी खरंच तुम्हाला या सगळ्यासाठी शरूच्या वतीने माफी मागतो, शरू पुन्हा असं काही करणार नाही. शर्वरी ऋषिकेशला मिठी मारते, हमसाहुमशी रडायला लागते. मग नाना सांगायला लागतात की हे सगळं झालं म्हणजे आता शर्वरीचा पण निकाल लागलेला आहे आणि मला आता एक गोष्ट सांगायची आहे. मी कोर्टात जे काही बोललो ते सगळं सगळं या कोर्टामध्ये मी खरंच बोललेलो आहे, शिवाय एका गोष्टीच्या या सगळ्यामध्ये मी फक्त खोटं बोललोय ते मला जिन्यावरून ढकलण्यात आलेलं आहे, मला मी अजिबात स्वतःहून पडलो नव्हतो, ही गोष्ट मी खोटं बोललो आणि त्या खोटं बोलल्याचा मला खूप पश्चाताप आहे. पण मी हे खोटं बोललो कारण मला आपल्या घराण्याची अब्रू या कोर्टामध्ये वेशीला मांडायची नव्हती आणि त्या कारणासाठी मी हे बोललो. पण आज आज मला सगळ्यांच्या समोर आता ही गोष्ट सांगायची आहे की काहीही झालं तरीसुद्धा मला आता या सगळ्यामध्ये ढकलण्यात आलेलं आहे आणि ती व्यक्ती आपल्या सगळ्यांच्या समोरच आहे, ती व्यक्ती समोर आहे. पण मला आता एक गोष्ट सांगायची आहे की त्या व्यक्तीने स्वतःहून समोर यावं आणि हा गुन्हा कबूल करावा, त्याशिवाय मी नाहीतर मी काय करेन हे मला माहिती नाही आहे. लवकरात लवकर त्या व्यक्तीने समोर यावं. असं म्हटल्यावरती आता मात्र सगळेजण म्हणजे सारंग आणि सारंग आणि आता इकडे ऐश्वर्या दोघं जण फक्त जानकीकडे पाहायला लागतात. सारंगला तर शंभर टक्के विश्वास असतो की हे सगळं आता जानकी वहिनीनेच केलंय आणि तो जानकीकडे पाहायला लागतो. त्यावेळेला मात्र आता बाकी सगळ्यांची नजर असते ती म्हणजे ऐश्वर्यावरती. ऐश्वर्या समोर येऊन सत्य बोलणार का? आणि नाना आता ऐश्वर्याकडे पाहायला लागतात. ऐश्वर्या गडबडते, काय करू, खरं बोलून टाकलं तरीसुद्धा सत्य समोर येणार आहे आणि नाही बोलले तरीसुद्धा सत्य समोरच येणार आहे. काय करायचं काय करायचं ती या सगळ्यामध्ये आता विचारच करत बसलेली असते. आणि त्याच वेळेला मग आता नाना सांगतात, ठीक आहे, त्या जर का व्यक्तीला समोर यायचं नसेल तर आता मला मला माझं काही बोलायला लागेल.
किंवा मला या सगळ्यामध्ये आता काही गोष्टी समोर आणाव्या लागतील. असं म्हटल्यावरती मग आता नाना ऐश्वर्याच्या जवळ येतात आणि ऐश्वर्या, अजूनही तुला काही बोलायचं आहे की तुला काहीच बोलायचं नाही आहे? यावरती ऐश्वर्या गडबडते. नाना सांगतात, हीच ती बाई आणि हिनेच हिनेच मला जिन्यावरून ढकललं. यावरती जानकी म्हणते, हो, आणि मी हे सगळं पाहिलं होतं. तेच सांगण्याचा मी प्रयत्न करत होते की ज्या वेळेला आम्ही दोघंजणं इथून बाहेर आलो आणि त्याच वेळेला या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या. या ज्या काही गोष्टी घडल्या ना त्या मी पाहिलेल्या आहेत. असं म्हटल्यावर ती घडलेली घटना जानकी आणि नाना सांगायला लागतात. जानकी ऐश्वर्याचा हात धरते आणि याच हातांनी याच हातांनी हिने नानांना ढकललं होतं. नाना म्हणतात, हो, मी जिन्याच्या इथे होतो आणि मला ज्या वेळेला जानकीने सांगितलं की या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, जानकीने मला सांगितलं की हिने दागिने खोटे केले, माझे खरे दागिने हिने लंपास केले आणि खोटे दागिने हिने या सगळ्यामध्ये आता दाखवले. खोटे दागिने दाखवल्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये रणदिव्यांची इभ्रत वाचवता आली नाही आणि याचमुळे हिने नानांना ढकललं. आता ऐश्वर्या गडबडते, नाही नाही, माझ्याकडून असं काही घडलेलं नाही आहे, मी काही केलेलं नाही आहे. असं म्हटल्यावरती नाना म्हणतात, जे जानकी बोलते तेच खरं आहे आणि हीच गोष्ट मी कोर्टामध्ये सांगितली नव्हती कारण मला घराण्याची अब्रू घालवायची नव्हती. बस, तुमच्यासमोर सत्य आलेलं आहे. जो काही हिचा निकाल करायचा आहे तो निकाल तुम्ही करा. असं म्हणत मग मात्र आता या सगळ्यामध्ये नानांनी सगळ्या घराच्या हवाली तिला केल्यावरती अख्खं घर पेटून उठतं. सगळ्यात महत्त्वाचा चिडतो तो म्हणजे सारंग. यावरती सुमित्रा म्हणते, अहो अहो हे काय, म्हणजे हे सगळं ऐश्वर्याने केलं, मग जानकीचं नाव का घेतलं? नाना हतबल होतात, खाली बसतात आणि नाना सांगतात, हीच माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चुकी होती. मी जानकीचं नाव घेतलं कारण माझ्या ओवीच्या आयुष्याची भीती होती. हिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बघा, हिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला समजेल की या सगळ्यामध्ये आता हिने काय केलेलं आहे ते. हिने या सगळ्यामध्ये मला मला हे करण्यासाठी ओवीचा व्हिडिओ बनवला. ओवीचा व्हिडिओ बनवून हिने आता मला ब्लॅकमेल केलं की ओवीला मी मारून टाकेन आणि त्याच कारणासाठी मला हे सगळं करावं लागलं. खरंच खरंच या सगळ्यामध्ये मला आता माझीच लाज वाटते की मी माझ्या आता जानकीचं नाव घेतलं. असं म्हणत नाना थरथरायला लागतात. त्यावेळेला सुमित्रा म्हणते, म्हणजे म्हणजे आत्तापर्यंत आपल्या घरात जी काही कारस्थानं चालू होती ती सगळी सगळी कारस्थानं ही बाई करत होती आणि आपण आपल्या जानकीवरती आरोप केला, तिला घराबाहेर काढलं. आणि खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता मला माझी पण लाज वाटायला लागलेली आहे. त्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, आई तुम्हाला तुमची लाज वाटायची काहीच कारण नाही आहे.
जे काही या बाईने केलंय ना त्याच्यामुळे तिला लाज वाटली पाहिजे. हिने या सगळ्यामध्ये आपल्या घराला बरबाद करण्यासाठी साम दाम दंड भेद सगळ्या सगळ्याचा वापर केलेला आहे आणि यामुळे हिला शिक्षा मिळायलाच पाहिजे. यावरती नाना म्हणतात, हो, शिक्षा तर होणारच आहे, पण या सगळ्यामध्ये शिक्षा काय, कशी, कुठे द्यायची हा सर्वस्वी अधिकार मी जानकीकडे देतो. म्हणजे या सगळ्यामध्ये जानकीची ही खूप मोठी अपराधी आहे. जानकीने या सगळ्यामध्ये निर्णय घ्यावा आणि निर्णय घेण्यासाठी या सगळ्यामध्ये जानकीला मी वेळसुद्धा देतो. जानकी म्हणते, असं आत्ता बघितलं ना तर मला हिच्या एक सटकन मुस्काटीत द्यावीशी वाटते आहे. या सगळ्यामध्ये हिचं आत्ताच्या आत्ता थोबाड फोडावं असं मला कितीही वाटत असलं तरी मी तसं हे करणार नाहीये. मला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त एक दिवसाचा मुदत द्या ना, मी हिचा काय निर्णय घ्यायचा तो घेते. असं म्हणत आता मात्र इकडे ऐश्वर्या गडबडते आणि घाबरते. पण त्याच वेळी सारंग आता सांगतो, वहिनी, तू जो काही निर्णय घेशील ते मला माहीत नाहीये, पण माझा निर्णय झालेला आहे. ऐश्वर्या, का असं वागलात? म्हणजे तुमच्यावरती मी इतका विश्वास ठेवला, तुम्ही जे बोललात ते चुकीचं मी करत आलो, पण त्यावेळेला मी विचारसुद्धा केला नाही की तुम्ही माझ्या दादा वहिनीला या सगळ्यामध्ये आणि नानांना मारायला निघालात आणि त्या सगळ्याचा आरोप दादा वहिनीवरती लावायला निघालात. मला तुमच्या या वागण्याचा शेवटपर्यंत अर्थ लागला नाही. मी वेड्यासारखा तुमच्या प्रेमामध्ये पडत गेलो आणि वेड्यासारखा मी तुम्हाला हे सगळं करत राहिलो. खरंच खरंच या सगळ्यामध्ये मी चुकलो, मी चुकलो, मी सगळ्या घराचा अपराधी आहे. तुमच्यामुळे हे सगळं घडलंय. जानकी वहिनी जो काही निर्णय घेईल तो घेईल, पण आजपासून तुमचा माझा संबंध संपला ऐश्वर्या. आता इकडे सारंगने ऐश्वर्याच्या बरोबरचे संबंध सगळे संपवून टाकलेले. नाना सांगायला लागतात, ज्याप्रमाणे हा निर्णय मी जानकीवरती सोपवला आहे त्याचप्रमाणे दुसरा निर्णय मला ऋषिकेशवरती सोपवायचा आहे. ऋषिकेश म्हणतो, काय नाना? यावरती नाना सांगतात, तेच पुन्हा प्रॉपर्टीचाच प्रश्न. म्हणजे आता ही प्रॉपर्टी तुझ्या नावावरती आहे आणि सध्या तरी मला वाटत नाही आहे की ही प्रॉपर्टी कुणाच्याही दुसऱ्याच्या नावावरती करण्यात यावी. या सगळ्यामध्ये तू या सगळ्याचा निर्णय घे आणि या सगळ्याचा निर्णय जो काही असेल तो तुझ्या हातात असेल. हा निर्णय तू घ्यायचा आहेस आणि प्रॉपर्टीचं ठरवायचं आहेस, पण माझा विचार करशील किंवा माझं म्हणणं ऐकशील तर प्रॉपर्टी सध्या तरी तुझ्याच नावावरती राहील. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, दादा, सगळी प्रॉपर्टी तुझ्याच नावावरती ठेव. ज्या वेळेला या बाईच्या नादाला लागून मी आता ती प्रॉपर्टीचा आपल्या स्वतःच्या नावावरती समजून ज्या वेळेला काही प्रकार करण्याचा प्रयत्न केला त्याच वेळेला मला समजलेलं आहे की मी त्या लायकीचाच माणूस नाही आहे. मी आपली कंपनी पूर्णपणे डुबवून टाकली, जी कंपनी तू नावारूपाला आणली होतीस. यावरती नाना म्हणतात, हेच हेच मला ऐकायचं होतं. प्रत्येकाला आपलं स्वतःचं हे समजलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या या गोष्टीमध्ये विचार केला पाहिजे. आज मला माझ्या मुलांना इतकंच सांगायचं आहे की तुमचा निर्णय तुम्ही घ्या. तिसरी व्यक्ती बाहेरून येऊन या सगळ्यामध्ये तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करणार नाही हे बघा.
जानकी ऋषिकेश उद्यापर्यंतचा वेळ आहे, जो काही निर्णय असेल तो तुमचा निर्णय ऐकायचा आहे, असं म्हणत नानांनी ऐश्वर्याला शिक्षा देण्याचा आणि घराच्या प्रॉपर्टीचा निर्णय घेण्याचे निर्णय दोन्ही जानकी ऋषिकेशच्या वरती सोपवलेले आहेत. नानांनी या सगळ्यामध्ये हे निर्णय घेतल्यावरती जानकी ऋषिकेश काय या सगळ्यातून आता नक्की हे करणार, सोल्युशन काढणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.